सर, हिंगोली लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज प्रशासनाकडून प्रशिक्षण देण्यात आलं. नेमकं काय मार्गदर्शन करण्यात आलं आणि काय सांगाल?
15 हिंगोली लोकसभा मतदारसंघ अंतर्गत 84 हदगाव विधानसभा मतदारसंघासाठी 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. आज मतदानाच्या अनुषंगानं मतदान केंद्रावर काम करण्यासाठी मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांचे ज्या नियुक्ती आदेश आम्ही दिलेले आहोत, त्या सर्व कर्मचाऱ्याचं सुमन गार्डन मंगल कार्यालय इथे प्रशिक्षण आयोजित केलं होतं. या प्रशिक्षणामध्ये या मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी माननीय श्री अविनाश कांबळे सर यांनी जे आहे ते सर्व प्रशिक्षणार्थी यांना पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे प्रशिक्षण देऊन त्यांना याच्यामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांना ट्रेन करण्यात आले आहे. त्याच पद्धतीने EVM hands on training हे सुद्धा आज त्यांच्याकडून घेण्यात आलेलं आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी ठरवून दिलेल्याप्रमाणे ऑनलाईन सर्व नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी 70 गुणाची जी आहे ती परीक्षासुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे आज संपूर्ण दिवसभर ज्या कर्मचाऱ्यांनी पोस्टल बॅलेटसाठी अर्ज दिलेला आहे त्यांच्या पोस्टल बॅलेट मतदान करून घेण्याची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. असं संपूर्ण दिवसभराचं आजचं या ठिकाणी प्रशिक्षण आहे.